C P L अर्थात सोहम केमिस्ट प्रीमियर लीग क्रिकेटच्या दुसऱ्या सीझनचे उद्घाटन थाटात पार पडले असून सी पी एल क्रिकेटचा थरार अनुभवण्यास फिरोदिया हायस्कूलच्या मैदानावर येण्याचे आवाहन उद्योजक तथा स्पर्धेचे उद्घाटक नरेंद्र फिरोदिया यांनी केले आहे.
लीग फॉर्मॅटनं क्रिकेट खेळाची रूपरेषा बदलली आहे. क्रिकेट लीगच्या माध्यमातून निवेदित खेळाडूंना उत्तम संधी निर्माण झाल्यात. या अतिशय जलद खेळानं कमी वेळेत प्रेक्षकांना जास्तीत जास्त मनोरंजन मिळत असून याकडे क्रिकेट रसिकांचा कल अधिक वाढतोय. केमिस्ट बांधवांनी शहरात सुरू केलेलं सीपीएल क्रिकेट लीग हे कौतुकास्पद असल्याचं सांगून खेळताना खेळाडू वृत्ती बाळगण्याचं आवाहन उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांनी केलं. सीपीएल प्रीमियर लीग क्रिकेट स्पर्धेच्या दुसऱ्या सीझनचे उद्घाटन उद्योजक नरेंद्र फिरोदिया यांच्या हस्ते झालं. यावेळी ते बोलत होते. या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून शरद मुनोत, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती विलास शिंदे, अन्न औषध प्रशासनाचे प्रमुख कातकडे, आदेश चिंगेडिया, शरद रच्चा, योगेश मालपाणी, सोनल चोरडिया, आकांक्षा चोरडिया, प्रमोद सोलंकी, अनुप संकलेचा, आनंद बोरा, भरत सुपेकर, जितेंद्र बिहाणी, महेश बिहाणी, दीपक दासवाणी, मुकेश जैन, राजेश कटारिया आदी उपस्थित होते. रणजीमध्ये पंधरा बळी घेण्याचा विक्रम करणाऱ्या अनुप संकलेचा याचा यावेळी विशेष सत्कार करण्यात आला. भाऊसाहेब फिरोदिया या शाळेच्या प्रांगणात रात्री फ्लड लाईटमध्ये क्रिकेटचा थरार रसिकांना अनुभवता येणार आहे. स्पर्धेत दहा संघाचा समावेश असून एक सप्ताह टेनिस बॉलवर क्रिकेटचे सामने रंगणार आहेत. अंतिम विजयी संघास एक्केचाळीस हजार रुपये चषक, उपविजयी संघास एकतीस हजार रुपये चषक आणि तृतीय क्रमांकाच्या संघास अकरा हजार रुपये तसेच स्मृतिचिन्ह पारितोषिक देण्यात येणार आहे. तसेच मॅन ऑफ the सिरीजसाठी अकरा हजार रुपये, स्पर्धेतील उत्कृष्ट गोलंदाज आणि उत्कृष्ट फलंदाजसाठी प्रत्येकी तीन हजार रुपयाचं बक्षीस ठेवण्यात आलं. प्रत्येक सामन्यातील मॅन ऑफ the match ठरणाऱ्या खेळाडूला एक हजार रुपयाचं बक्षीस दिलं जाणार आहे. या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन प्रसाद बेडेकर यांनी केलं. उपस्थितांचे आभार महेश रच्चा यांनी मानले. स्पर्धा यशस्वी करण्यासाठी विशाल शेटिया, सौरभ झालाणी, आशिष खंडेलवाल, सागर बिहाणी, योगेश धुप्पड, मनीष सोमाणी, मोहसिन शेख, अभिजित जाधव, पुरुषोत्तम झंवर, प्रणित अनमल, नितीन मुनोत, रुपेश भंडारी, देवेंद्र परदेसी हे परिश्रम घेतात.
आज येथे सोहम केमिस्ट प्रीमियर लीगची सुरुवात झाली. केमिस्ट असोसिएशननी हे दुसरं वर्ष आहे या क्रिकेट टुर्नामेंटचं आयोजन केलं आहे. एक चांगल्या पद्धतीचे टुर्नामेंट सगळ्या केमिस्ट बंधूंसाठी ते आयोजित करतात. मी त्यांना मनापासून.
शुभेच्छा देतो आणि मला खात्री आहे की अत्यंत खेळमयच्या वातावरणात पुढच्या सहा दिवस सगळे केमिस्ट बंधू या टुर्नामेंटचा आनंद घेतील.
हा उपक्रम आम्ही मागच्या वर्षी सुरू केला होता, हा दुसरा वर्ष आहे. मागच्या वर्षी आठ टीम होत्या, या वर्षी दहा टीम आहेत आणि याची भव्यता ज्या वेळेस आपण मैदानावर याल आणि बघाल तर त्याची भव्यता आपल्या सगळ्यांना कळेल. आम्ही इथं लाईव्ह स्कोरबोर्ड सुद्धा मांडलेला आहे, एल ई डी स्क्रीन्स आहेत इथं मोठ्या लावलेल्या, त्या सुद्धा आपल्या नगरमध्ये फर्स्ट टाइम कोणी फ्लडलाईटमध्ये युटिलाइज करतायत. या सी पी एल टू साठी आपण प्रशिक्षित अंपायर हे सुद्धा इथं बोलवले आहेत, ते सुद्धा त्यांचे काम पूर्णपणे चोख करणार आहे. सी पी एल टूचा हा जो मोटो आहे, केमिस्ट कायम आपल्या चार चौकटीतच गुंतलेला असतो, त्या चौकटीच्या बाहेर येऊन स्वतःसाठी वेळ देणे. मागच्या एक महिन्यापासून सगळे प्रॅक्टिस करतात. दहा टीम जे आहेत त्या दहा टीमचं ऑप्शनिंग झालेलं होतं आणि त्याच्यानंतर ज्या प्रॅक्टिसेस चालू झाल्या, प्रॅक्टिस नंतर आज खरं पुढच्या पाच दिवसात सगळ्यांचा कस लागणार आहे. प्रत्येक टीम ही आपल्या स्वतःमध्ये खूप मोठा बल्ले आहे आणि आपापले बल्ले हे ग्राउंडवर ते दाखवणारच आहे. तर मी परत एकदा नगरकरांना विनंती करेल, सी पी एल बघायला आवर्जून या.
प्रतिनिधी मुकुंद भट, N T V news, Ahmednagar.